येणार आहे म्हणून आम्हाला हे सांगायचे होते. आम्ही काहीतरी सामान घेऊन जात होत्या. जेवढा अन्याय करावा वाटेल तेवढा आम्हाला, आम्ही मरून जात होत्या. माझी तर सासू 100 वर्षाची होती. अहो रात्रच्या 3 वाजता पाणी आलंय. काय करते माणूस, कुणीकडे निघते? सासूला उचलून आमचा पुतण्या बाहेर आणला. पुन्हा आमचे मालक आमची जाऊ जावला वडीत मी आणलो. सासू 100 वर्षाची आहे. घरामध्ये फॅन लावून झोपत होत्या तर आम्ही वाचतच नव्हत्या. फॅन लावल्या नाही म्हणून आम्ही वाचलो. सासूला नेल्या, पाठीवर नेला पुतण्या, पाठीवर बस स्टँडला आणल्या, टेम्पूतवरी नेल्या. 100 वर्षाची म्हातारी आहे. म्हातारीसाठी आम्ही मरून जात होत्या. म्हातारीला सोडून जावं वाटते का घरच्या? आणि आम्ही गेल्या परी लोक सून निघून गेले म्हणतात की नाही. लेकरं हे जिकडे तिकडे रानो माळ गाव गाव, कोणी पुण्याला कोणी उदगीरला, जिकडे तिकडे होते. असला अन्याय केल्यात बघा आमच्यावर. हे सरकार नव्ह काही नव्ह. हा सरकार राहते गरीबासाठी, गरीब राहत्यात सरकारला मोठं करण्यासाठी. असली परिस्थिती बेकार करायचं राहते. आम्हाला म्हणायचे होते ते पाणी येणार आहे म्हणून तुम्ही सावध व्हा म्हणायचे होते. उगा उठा उठा निघा निघा, कुठे जावा कुठे राहावं.